आज एक विशेष विषय आपल्यासमोर आणण्यासाठी ही पत्रकार परिषद निवडणुकीच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये, धामधुमीच्या काळामध्ये आम्ही मंडळींनी आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी आपण उपस्थित राहिलात मोठ्या संख्येनं, त्याबद्दल आपल्या साऱ्यांचं, पत्रकार मित्रांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या समवेत आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील साहेब आहेत, आमच्या प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार लीना गरड आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष काशीनाथ पाटील आणि आमच्या अन्य सहकारी आहेत. हा विषय जो आपल्यासमोर आज आम्ही मांडतोय तो पनवेलकरांचा जो अतिशय कळीचा मुद्दा आहे, जिव्हाळ्याचा मुद्दा आहे, त्या प्रॉपर्टी टॅक्सशी संबंधित आहे. पनवेलकरांना प्रॉपर्टी टॅक्समधून दिलासा मिळावा म्हणून पनवेलकर कासावीस झालेला असताना सारे प्रयत्न, मोर्चे, लढे, आंदोलनं, धरणे, शिष्टमंडळ, न्यायालयीन बाब हे सगळं केल्यानंतरही या ठिकाणचे आमदार आणि महानगरपालिकेचे चालक मालक प्रशांत ठाकूर, त्यांचे बंधू परेश ठाकूर आणि त्यांच्या चेलेचं पेटे जे नगरसेवक आहेत त्यांना काही हा मुद्दा रास होत नाही. त्यांना नागरिकांकडनं हा प्रॉपर्टी टॅक्स वसूलच करायचा आहे. जे कोणी त्याला विरोध करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ह्या विरोधात जे आंदोलन करतील त्यांना अटक करा, ही ह्या प्रश्नावरची त्यांची जाहीर भूमिका आपल्या माध्यमातूनच आम्ही ऐकली किंवा वाचलेली आहे. त्याच्यामुळे ह्या विषयात सातत्यानं आम्ही मंडळी प्रयत्न करते होतो. एक वेळ अशी आली की कोविडच्या कालखंडामध्ये वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहातून ही मंडळी आयुक्त, महापौर, उपमहापौर आणि पदाधिकारी आणि अधिकारी बसून महासभा चालवायचे. पण हटकून प्रॉपर्टी टॅक्सचा विषय विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी घेतला की त्यांचा ऑनलाईन मीटिंग असल्यामुळे कधीही आवाज बंद करण्याचं स्वातंत्र्य जे त्यांच्याकडं होतं त्यामुळे ते म्यूट करायचे आणि त्या ठिकाणी बंद करायचे. माझ्या सहकार्यांनी मला सांगितलं, साहेब आम्ही बोलायला लागलो की आमचा आवाज बंद करतायत. मी सांगितलं PPE kit घाला आणि नाट्यगृहामध्ये तुम्ही सभेत जा, जे काय करायचं ते बघू नंतर. त्या माझ्या सूचनेप्रमाणे 15 नगरसेवक आपले PPE kit घालून त्या महासभेत गेले आणि त्यानंतर जामानिमा त्या ठिकाणी महापालिका आयुक्त आणि पनवेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केला. 3 एक पिंजरे आणलेले होते, 2-3 लहान गाड्या होत्या. डिस्टन्स मेंटेन करायचं असल्यामुळे 15 लोकांना एका गाडीत काय पोलिसांना कोंबून नेता आलं नसतं. म्हणजे कारवाई करतानाही पोलीस आणि यंत्रणा सजग होती की कोविडच्या जे प्रोटोकॉल्स आहेत त्याचं कुठं आपल्या हातून उल्लंघन होऊ नये, पण ह्यांना अटक मात्र आपल्याला करायची आहे हे मानसिकता घेऊन या मंडळींनी 3-4 पिंजरे, छोट्या मोठ्या 2-3 गाड्या बोलवल्या. त्यांच्या दुर्दैवानं मी त्या ठिकाणी बरोबर 5 मिनिटात पोचलो आणि मी सांगितलं की पहिला मला अटक करा आणि नंतर नगरसेवकांना अटक करा. त्यानंतर त्यांना नाईलाजास्तव 30% प्रॉपर्टी टॅक्स त्या ठिकाणी कमी करावा लागला. उर्वरित कराच्या बाबतीत आम्ही सातत्यानं भांडतोय, महाविकास आघाडी म्हणून भांडतोय. आमच्या सोबतीनंच पनवेलमधल्या अनेक सामाजिक संघटनाही या विषयावर भांडत आहेत आणि त्याच्यातून ज्या काही बाबी 129 अ चा लाभ या ठिकाणी सोसायट्यांना मिळू शकतो या दृष्टीनं आमच्या सहकारी लीना गरड आणि त्यांनी प्रयत्न केले. माझे सहकारी विष्णू पाटील हे खारघरचे सरपंच असताना त्या ठिकाणी खारघरमधल्या काही सोसायट्यांना कराची आकारणी झालेली होती आणि त्याचा आधार घेत ज्या सोसायट्यांना महापालिका स्थापनेपूर्वी या ठिकाणी कराची आकारणी झालेली असेल त्यांना 129A अंतर्गत कराच्या बाबतीत सवलती मिळू शकतात याचा आधार घेत आमच्या सहकार्यांनी काम केलं आणि महाविकास आघाडीच्या त्या प्रयत्नांना हळूहळू का होईना पण चांगलं यश आलं. आणि आत्ता तर तो धोरण म्हणून जवळपास एक प्रभाग क्रमांक 1, 2 आणि जुनी पनवेल नगरपालिका परिषदेची हद्द सोडता साऱ्या 14 प्रभागांना तो धोरण म्हणून लागू होईल अशी सिच्युएशन क्रिएट झालेली आहे. या बाबतीत सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली टाळाटाळ करत महापालिका आयुक्त बसलेले होते, पण ज्या वेळेस न्यायालयात जाण्याची वाच्यता आम्ही मंडळींनी केली त्यावेळेस त्यांनी राज्याच्या महाअभिव्यक्त्यांचा मार्गदर्शन मागवला आणि त्याच्यातून जे काही समोर आलेलं आहे त्याच्याबद्दल माझ्या सहकारी आणि प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार लीना गरड आपल्याला या ठिकाणी माहिती देतील. आपल्या साऱ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि हे स्वागत करत असतानाच हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या महानगरपालिकेतल्या सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचवावा ज्यांच्यापैकी अनेकांना हार्टचा डिसीज या प्रॉपर्टी टॅक्सच्या जबरदस्त बडग्यामुळे झालेला आहे. काहींना त्या ठिकाणी मेंदूचे विकार देखील या बोजामुळे झालेले आहेत, अशी परिस्थिती आहे. कारण अनेक ठिकाणी घर गहाण ठेवा आणि कर भरा अशी परिस्थिती या मंडळींची झालेली होती. त्या साऱ्यातून हा एक चांगला स्थायी स्वरूपातला दिलासा या साऱ्या मंडळींना मिळणार आहे. आणि म्हणून या पत्रकार परिषदेतल्या या ठळक मुद्द्यांना आपण मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊन सहकार्य करावं ही विनंती आपल्याला करतो. पुनश्च एक वार आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मोठ्या संख्येनं आल्याबद्दल आभार व्यक्त करून लीना गरड यांना मी पुढची कामकाज सुरू करायची विनंती करतो.
आपले माजी नामदार बावशेठ पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आपण गेली 5 वर्ष झाले पनवेल महानगरपालिकेने सत्ताधाऱ्यांनी 65% कर सवलत आपल्याला दिलेली नाही आहे आणि आपल्यावरती बेकायदेशीर अवाजवी पूर्वलक्षी प्रभावाने जो मालमत्ता कर लावलेला आहे त्याला आम्ही विविध आंदोलनं केले, उपोषणं केले, सोबतच मंत्रालयीन बैठका आमच्या झाल्या. अशी विविध पद्धतीने आम्ही वारंवार याच्याविरोधात आवाज उठवलेला आहे आणि सत्तेमध्ये नसतानाही आम्हाला यश हे मिळालेलं आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे करोना काळामध्ये आम्ही पीपी किट घालून मी आणि माझ्यासोबत शेकापचे काही नगरसेवक होते, आम्ही मिळून आंदोलन केलं सभेमध्ये आणि आंदोलन केल्यामुळे आम्हाला 15 दिवस सस्पेंड केलं गेलं. पण तरी पण त्यावेळेस मी सत्तेमध्ये होते म्हणून ह्यांना 30% मालमत्ता कर हा कमी करावा लागला. म्हणजे वार्षिक भाडे मूल्य जे होतं ते 30% त्यांनी कमी केलं. तसेच आपण दुसऱ्यांदा गावठाण हद्दीमधील जेवढे पण मालमत्ता आहेत तर त्यावेळेस माजी आपल्या आमदार बावशी पाटील, सर्व महाविकास आघाडीतील घटकपक्ष यांनी वारंवार उपोषणं केली, साखळी आंदोलनं केले. त्याच्यामुळे गावठाण हद्दीतील मालमत्तांना त्यांना क वर्गातून ड वर्गामध्ये समाविष्ट करावं लागलं. त्याच्यामुळे 30% त्यांचाही मालमत्ता कर कमी झाला. त्याच्यानंतर आम्ही गोविंदराज साहेब प्रधान सचिव आहेत नगर विकास खात्याचे, त्यांच्यासोबत मंत्रालयामध्ये मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये आमची त्यांच्याशी एक तास त्यांच्याशी बोललो आम्ही आणि बोलल्यानंतर जवळपास त्यांनी सूचना दिल्या आपल्या आयुक्त साहेबांना. सूचनेमुळे सत्ताधाऱ्यांना 90% शास्ती माफी करावी लागली.
त्यासोबतच त्यांनी 129 अ कलम जो आपल्या सिडको वसाहतीतील नागरिकांना लागला नव्हता ते पण लावण्यासाठी त्यांनी सूचना दिल्या. म्हणजे हे सत्तेत नसताना आम्ही हे गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. आपण जर आमचं PPT बघाल तर कशा पद्धतीने पहिले आमचे जे कलमाप्रमाणे ज्यांनी कोणी मालमत्ता कर भरलेला असेल त्यांना पुढील 3 ते 4 वर्ष कुठलाच कर भरावा लागणार नाही, पण भरलेला कर महापालिकेकडे ॲडव्हान्स टॅक्स म्हणून जमा राहील, हे आश्वासन आपल्याला दिलं गेलं आहे, ते झालेलं आहे. आपल्या इकडे F लाईनमध्ये राहणारे प्रताप पवार त्यांनी मालमत्ता कर भरला होता, तर त्यांना ते सूट मिळाली, म्हणजे त्यांना पुढील 3 ते 4 वर्ष कुठलाही कर त्यांना भरावा लागणार नाही. त्याचप्रमाणे 300 लोकांना ही सूट मिळालेली आहे. आता आपण सेक्टर 11 मधील विद्युलता सोसायटी आहे, सेक्टर 12 मधील ब्लॅकस्टोन सोसायटी आहे, त्या सोसायटीने सुद्धा अर्ज केला होता महापालिकेकडे आणि अर्ज केल्यानंतर त्यांनी ही पण या सूटची मागणी केली होती, पण सत्ताधाऱ्यांच्या दबावामुळे आयुक्त साहेबांनी कुठला निर्णय घेतला नाही. आम्ही वारंवार फॉलोअप घेतला, आयुक्त साहेब चितळे असतील त्यांच्यासोबत फॉलोअप घेतला, आपले उपायुक्त खरगे साहेब असतील त्यांच्यासोबत फॉलोअप घेतला. मी कंटिन्यू फॉलोअप घेतल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं, जर आपण साहेब ह्याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही न्यायालयात जाऊ, परत तुमच्या विरोधात आम्ही न्यायालयात जाऊ. मग त्यांनी काय सांगितलं की आपण महाराष्ट्राचे जे श्री आशुतोष कुंभकोणी साहेब जे एक्स अटर्नी जनरल आहेत त्यांचा आपण सल्ला घेऊया, त्यांचा एक्सपर्ट ओपिनियन घेऊया, मग आपण ह्याच्यावरती तोडगा काढूया. तर आम्ही ते वाट पाहिली, आम्ही 3 महिने ह्यांनी काय तोडगा दिलाच नाही आपल्याला. मग शेवटी नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या पत्रामुळे आपण पाहतो, हे पत्र मी आपल्याला मिळालं होतं, त्यांनी शेवटी हे तोडगा दिला आपल्याला. मालमत्ताधारकांना ही सवलत मिळत आहे आणि ह्याची प्रोसेस आपली चालू आहे. आणि आजचा हे पत्रकार परिषद घेण्याचं कारण हेच आहे की आम्ही सर्व मालमत्ता महाविकास आघाडीचे उमेदवारांनी गॅरंटी घेतलेली आहे की आम्ही पहिल्याच महासभेमध्ये म्हणजे 31 जानेवारी 2026 पूर्वीच मालमत्ता कर 65% कमी करून दाखवू, त्याचप्रमाणे लावलेला डबल टॅक्स हा पूर्णपणे माफ करू आणि ज्यांनी कुणी मालमत्ता कर भरला असेल त्यांचा ॲडव्हान्स टॅक्स म्हणून तो जमा राहील, म्हणजे त्यांना पुढील 3 ते 4 वर्ष कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही. त्याचप्रमाणे लागलेली व्याज, दंड, शास्ती हे पूर्णपणे माफ करू की आम्ही सर्व उमेदवार, सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार शपथ घेतो आणि गॅरंटी देतो की सत्तेत आल्या आल्याच आम्ही सर्व गोष्टी करून दाखवू. त्याच्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावं हीच मी विनंती करते.
पण हे कोणासाठी आहे? म्हणजे फक्त तुम्ही खासदार.
आहे, पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील लोकांसाठी आहे, कारण ग्रामीण भाग आणि शहरी भाग ही दोन भाग वेगवेगळे आहेत. तुम्ही जे डबल टॅक्स म्हणता ते नेहमी डबल टॅक्स हे सिडको वसाहतीतील भागांशी रिलेटेड आहे. ग्रामीण भागाच्या बाबतीत असा काही डबल टॅक्सचा विषय आहे असं नाही.
आपण 2,40,000 जे सिडको कॉलनीमध्ये राहणारे आहेत त्यांच्यासाठी हा विषय आहे आपला. म्हणजे खारघर, तळोजा, कामोठे, कळंबोली, रोडपाली, खांदा कॉलनी, नवीन पनवेल हे जेवढे पण सिडको वसाहतीत राहणारे आहेत त्या सर्वांना हा नियम लागू होतो.
थोडक्यात सिडको वसाहतीतील लोकांच्यासाठीच हा असणार आहे.
बरोबर. आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं ऑलरेडी बावशेटने असं सांगितल्याप्रमाणे 30% टॅक्स ऑलरेडी कमी झालेला आहे.
मॅडम, 129 मध्ये काय नेमके तरतुदी आहे? 129 हे जे कलम आहे, तरतुदी काय काय आहेत?
हा कलम काय सांगतो की कुठली पण जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत जेव्हा महापालिकेमध्ये समाविष्ट होते तर पहिले 1.5 वर्ष आपल्याला जुना जो कर असतो ग्रामपंचायतीने लावलेला कर तो आपल्याला लागू होतो 1.5 वर्ष. नंतर आपल्याला महापालिकेने लावलेला कर 20%, त्याचा 40%, मग नेक्स्ट इयर 40%, त्याच्यानंतर 60%, मग 80% आणि 6व्या वर्षी 100% असा कर आपल्याला लागू झाला पाहिजे. पण आपल्या महापालिकेने पहिल्याच वर्षी 100% कर हा लागू आपल्याला लावलेला आहे, जो अन्यायकारक आहे.
मॅडम, तुम्ही सांगता 65% आपण कमी करू कर सत्तेत आल्यावर, तर विषय हा न्यायालयात आहे, तर आपल्या मार्फत काय म्हणजे उपाययोजना होणार आहे त्याच्या सत्तेत आल्यावर लगेच 65% कमी होईल कर, विषय न्यायालयात असताना?
हे बघा, कुठली पण आता आपण सोसायटी फॉर्म करतो, सोसायटी असते आपली, तेव्हा मेंटेनन्स किती असावं सोसायटीचे कोण कोण डिसिजन घेतं? Committee members.
सदस्य.
कमिटी मेंबर्स सांगणार की बाबा आपल्याला एवढा खर्च होतो सोसायटीला, वॉचमनचा पगार एवढा आहे, मेंटेनन्स एवढा आहे, लाईट बिल एवढा आहे, तर आपल्याला इतका मेंटेनन्स घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महापालिकेचे जेवढे पण नगरसेवक आहेत ते डिसिजन घेतात की किती मालमत्ता कर लागला पाहिजे, किती गरज आहे मालमत्ता कर लावण्याची. ते डिसिजन आमचं असतं, नगरसेवकांचं असतं. पण आपण पाहतोय की बीजेपीची सत्ता होती, त्यांचे 51 नगरसेवक होते, त्यांच्या मेजॉरिटीमुळे हा निर्णय घेतला गेला. पण जेव्हा आम्ही येऊ सत्तेमध्ये त्यावेळेस आमची मेजॉरिटी असेल आणि आम्ही हा निर्णय माघारी घेऊ.
मॅडम, आपण जे कोर्टात म्हणजे गेलेला त्याच्यामध्ये तुम्हाला डबल टॅक्सलाच विरोध आहे. प्रॉपर्टी टॅक्स जो असेल कायदेशीर तो आम्हाला मान्य आहे, काय आपण दिले का लेखी?
आपण विरोध केलेला आहे डबल टॅक्सला आणि आपण सांगितलं की आम्हाला 129 अ कलमप्रमाणे, जे तुम्हाला सांगितलं मी जो कलम असतो त्या कलमाप्रमाणे आम्हाला टॅक्स लावावा. आम्हाला बेकायदेशीर टॅक्स मान्य नाहीये, अवाजवी टॅक्स मान्य नाहीये, तर आपला विरोध त्यालाच आहे.
पण कोर्टात काय अफिडेविट दिला की कालच ते कीर्ती नवघरेंनी आपल्यावर आरोप केला की कोर्टात तर तुम्ही तिथे मान्य केलेलं की आम्हाला टॅक्स मान्य आहे, डबल टॅक्स मान्य नाही.
आम्ही टॅक्स बघा, कुठली महापालिका टॅक्स लावणारच आहे, पण टॅक्स किती लावावा आणि कसा लावावा ह्याला काहीतरी रूल्स आहेत ना. तर महानगरपालिका नियमनुसार 129 अ कलमाप्रमाणे आपल्याला टॅक्स लागू झाला पाहिजे. का? तर आपण होतो ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, त्याच्यामुळे जो जुना टॅक्स आहे तो आपल्याला लागू होतो पहिले 1.5 वर्ष, नंतर हळूहळू 20%, 40%, 60%, 80%, मग 100% असा आपला टॅक्स लागला गेला पाहिजे, हळूहळू वाढला गेला पाहिजे.
मॅडम, तुम्ही प्रचंड पाठपुरावा केल्यानंतर पालिका 129 ची अंमलबजावणी सुरू केली आणि काही लोकांना माफ झाला. तर हे जी अंमलबजावणी कमी पडण्यामध्ये कोण जबाबदार आहे? तुम्हाला कोणाला दोष देतो?
आधी महापालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांनी पूर्णपणे सिडको वसाहत वगळून गावठाण हद्दीतील मालमत्तांना हे सवलत मिळणार असं जाहीर केलं होतं, पण ते आपण हाणून पाडलं. आपण ग्रामपंचायतीमध्ये जाऊन पुरावे शोधले, आपल्याकडे पुरावे आहेत, भरभरून पुरावे आपल्याकडे आहेत. तुम्ही बघाल, माझ्याकडे नमुना क्रमांक 8 हे ग्रामपंचायत खारघर ह्याचं लिहिलेलं आहे बघा, ग्रामपंचायत खारघर हे पुस्तक आहे आपल्याकडे, असेसमेंट झालेली लिस्ट आहे आपल्याकडे. म्हणजे खारघर हे पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये होतं. जर आपण ग्रामपंचायतीमध्ये होतो तर आपल्याला ह्या नमुना 8 मध्ये आपल्या सर्व प्रॉपर्टीजची ह्याच्यामध्ये नोंदणी आहे, म्हणजे सर्वांना ही सवलत लागू होते. ते आपण शोधून काढले, आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत. आपल्या खारघरमध्ये 200 सोसायटीज आहेत ज्यांचे पुरावे सापडलेले आम्हाला. कारण पुरावे दाखवले त्यांना की बघा हे साहेब, हे आमच्या पुरावे आहेत, ते बेसवर त्यांनी आपल्याला सवलत दिलेली आहे. पण आमचं म्हणणं आहे जर एकाला मिळतं दुसऱ्याला मिळालंच पाहिजे, बाय डिफॉल्ट मिळाले पाहिजे. पण मुद्दाम सत्ताधाऱ्याच्या दबावामुळे आयुक्त साहेब निर्णय घेत नाहीत आणि ह्या गोष्टी चालढकल करतायत.
प्रत्येक महापालिका चालवताना कर हा म्हणजे जनतेकडून घेतला जातो, पण त्या कराचं नियोजन महापालिकेच्या माध्यमातून सुनियोजित आहे का? आपण एक नगरसेवक म्हणून कार्य केलेलं आहे, कशा प्रकारचा कर नगरसेवकाला वाटतो, त्याचं नियोजन सुयोग्य असतं का?
हे बघा, आपलं सिडको डेव्हलप शहर आहे. सिडकोने ऑलरेडी आपलं शहर निर्माण केलेलं आहे, म्हणजे रस्ते तयार केले होते, गार्डन्स ऑलरेडी होते, पाणी व्यवस्था ऑलरेडी आहे, फुटपाथ आहेत, म्हणजे सर्व ताट तयार आहे. तो तुम्हाला जेवायचं आहे, मग तो सगळं शहर तयार आहे, तो तुम्हाला मेंटेन करायचं आहे, त्यासाठी इतक्या मोठ्या करायची गरज नाही आहे. तुम्ही कर लावा, पण किती लागतं मेंटेनन्स करायचं तेवढंच तुम्ही लावा करा आम्हाला, ही आमची मागणी आहे. उल्हासनगर, डोंबिवली तिथे वेगळी पद्धत आहे, तिथे तुमचं पूर्ण शहर तुम्हाला निर्माण करायचं आहे, इथे असा विषय नाही आहे. सिडकोने शहर निर्माण करून दिलेलं आहे, तर ते मेंटेन करायचं काम तुम्हाला करायचं.
ते 500 रुपयाचे शपथपत्र म्हणजे त्यासाठी दिलेले आहे.
हो, आम्ही सर्वांना गॅरंटी दिलेली आहे की आम्ही सत्तेत येता येताच आपला डबल टॅक्स पूर्णपणे माफ करू, 129 अ कलम लागू करू, शास्तीय दंड माफ करू, टॅक्स भरला असेल तर तो पण पुढे आपला ॲडजस्ट होईल, ही आम्ही गॅरंटी देतो सर्वांना.
तुम्ही या शपथपत्रात आणि आता सांगताना दोन उदाहरणं दिली, एक कटक दोन आणि दुसरं पवार प्रताप पवार. या दोघांनी काय पूर्वी टॅक्स भरला होता का?
कटक दोन्ही टॅक्स भरला नव्हता, त्यांना 1,06,000 बिल आलं होतं, पण 129 अ कलम लागू झाल्या झाल्या
म्हणजे ते 2019 नंतर आलं.
हां 2019 नंतर बिल आले होते. मग
तर ती जरा तो समजून सांगा ना, त्याचं कमी कसं झालं, ते कनेक्ट नाही झालं.
129 अ कलम जो लागू झाला त्या कलमानुसार त्यांचं बिल 21,000वर आलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे 86,000 रुपये त्यांचे कमी झाले.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे.
पूर्वलक्षी प्रभावानं 2016 पासून जो कराचा बोजा महापालिकेनं लावलेला होता तो तसा न लावता ग्रामपंचायती जे कर स्ट्रक्चर होतं त्या अनुषंगानं पहिल्या 1.5 वर्षाचा कर त्या पद्धतीनं लावावा आणि नंतर टप्प्याटप्प्यानं कराचा हा स्लॅब वाढावा अशी 129 याची प्रोव्हिजन आहे. त्याची अंमलबजावणी केल्यानं ही एवढ्या अमाऊंटचा फरक झाला आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत हद्दीतले जे मूळ ग्रामस्थ आहेत त्यांनाही बऱ्याचशा ठिकाणी कर हा पूर्णपणानं लावलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनाही त्याचा फायदा मिळणार आहे.
हे दाखवलेलं आपल्याला.